या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी टुडे समाचारच्या प्रेक्षकांना आम्ही थेट हे दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील ही मोठी धक्कादायक घटना घडलेली आहे. पती पत्नीचा खून करण्यात आलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील करजखेडा या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची. पाटोदा चौकामध्ये ही घटना घडलेली आहे. आज या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना थेट हे दृश्य दाखवतोय. मोठी बातमी या क्षणाची. पती पत्नीचा खून करण्यात आलेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे वाहनाची धडक देऊन नंतर कोयत्याने वार करत पती आणि पत्नीचा जाग्यावरच खून करण्यात आलेला आहे. यामध्ये आरोपी हे फरार झाल्याची माहिती मिळत आहे. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, तब्बल दहा ते बारा कोयत्याने वार करून पती पत्नीचा खून करण्यात आलेला आहे. शेतीच्या वादातून हा खून करण्याची धक्कादायक घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. जुन्या भांडणाची कुरापत काढून पती पत्नीचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. धाराशिव तालुक्यातील करजखेडा पाटोदा चौकात ही घटना घडलेली आहे. सहदेव व प्रियंका पवार या पती पत्नीचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. सहदेव यांच्यावर कोयत्याने दहा पेक्षा जास्त वार करण्यात आलेला आहेत. मोठी बातमी या क्षणाची. आणि त्यांच्या पत्नी प्रियंका यांचा गळा चिरण्यात आलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. आरोपींनी सुरुवातीला गाडीने धडक देऊन नंतर कोयत्याने वार करत खून केलेला आहे. आरोपी जीवन चव्हाण, हरिबा चव्हाण व बाप लेकासह अन्य जणांनी मिळून हे हत्याकांड केल्याची माहिती समोर येत आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये ही आत्ताची सर्वात मोठी आम्ही तुम्हाला थेट बातमी दाखवत आहोत.
नेमकं काय झालं, काय वाद होता तुमचा?
त्यांचा वाद होता, अं, पहिलं तीन वर्षाखाली भांडण झाली होती ब बांधपाई.
हं, हं,
बा त्यांनी सादेव पवार यांना सजा झाली होती.
हं,
तीन वर्ष चार वर्ष सजा झाली होती. तीन वर्ष भोगून जामीनवर सुटून आली होती.
हं,
पुन्हा नजर राखून त्यांनी पाटील चौकात चालली होती कशाला तर त्यांनी गाडीने हे करून वार केले.
हं, हं, हं. काय नाव होतं माहीतच?
मग सहदेव भागवत पवार, अं, त्यांच्या पत्नीचं प्रियंका सहदेव पवार.
हं, पती पत्नी. कोण केलंय?
हे आता जीवन हरिबा चव्हाण,
हं. मुलगा त्यांचा?
त्यांना हरिबा यशवंत चव्हाण. अजून कोण कोण होते हे माहीत नाही. हे दोघांचं होते तिथं.
हं. किती वार केले?
आता वार लई झालते, वार एक दहा बारा वार आहे ते तिथं. त्यांचं प्रियंका सहदेव पवार यांचं नरड्यावर वा वार आहे, चेक सोडवले नरडं
हं. मूळ वाद काय होता जमिनीचा?
म्हणजे बांधपाई.
हं.
हम्म.
ब- मयत किती एक एक म्हणजे दोघंही दोन्ही पण बोला.
दो दोन्ही पण माहीत आहे ते.
सहदेव भागवत पवार आणि प्रियंका भागवत प्रियंका सहदेव पवार यांना जागेला जीवघेणा हल्ला केला आहे. दोघांचाही जीव गेला आहे यामध्ये. जीवन चव्हाण आणि हरिबा चव्हाण या दोघांनी त्यांना जागेतच जीव मारण्याचा मारला आहे. तरी आम्हाला आमच्या लहान मुलांसाठी न्याय हवा आहे. कळकळीची विनंती आहे पूर्ण तुम्हाला की आमच्या लहान मुलींना न्याय द्या. खूप वार केले सहदेव पवार यांना चेहऱ्यावर, डोक्यात पूर्ण.
त्यांचा
प्रियंकाला तर जागेलाच गळा कापला तिचा. तिच्या लहान मुलींसाठी तरी आम्हाला तुम्ही मदत करावी एवढी एकच अपेक्षा आहे आमची.
त्यांच्या मागील वाद काय होते?
मागील वाद शेत- शेतीसाठी होता, तो सजा भोगून पण आला अगोदरच्या भांडणासाठी. चार वर्ष तीन वर्ष तो सजा भोगून आलेला होता अगोदर. आता जामीनवर सुटून आल्यानंतर त्यांनी एक दोन दिवसामध्ये त्याला प्लॅन हे करून हे सगळं केले त्यांनी.
त्यां- त्यांच्या भावाचा मेहुणा आहे.
तुम्ही इकडे इकडे तरी उभा राहा इकडे.
चार वर्ष.